मंडळी, हे चित्र बघा. सायकल घेतली नाही म्हणून फुगून बसलेला कोपऱ्यात रुसून. आईने कसं बसं आणून बसवलं सोफ्यावर आणि समजवलं, तर बर्थडे करायला तयार झाला. मान पहिला मला मिळाला, कारण मी त्याची चुलत जरी असली तरी मावशी आहे. आणि जेवढा मान मिळतोय ना त्यापेक्षा जास्त मार खाल्लाय त्याने माझा, म्हणून तो जरा मला जास्त मार आहे, मान आहे. <laughs> होय हो, मावशी आणि भाच्याचं नातं असंच असतं. तर त्याला हे हात जोडून बसायची सवय मराठी शाळेत लागले बरं, मराठी शाळेत जात होतो आणि तिथे तसे संस्कार होतात. हे गिफ्ट दिलं माझ्या मिस्टरांनी दिलेलं, तर त्यांना thank you सांग हो असं मला सांगितलं आणि त्याने आपल्या गोड बोबड्या आवाजात. मग असं आम्ही प्रत्येकाने त्याचं औक्षण करून घेतलं आणि हा प्रत्येकाच्या तसा हात जोडून बसलेला, त्याला शाळेत शिकवले असं. हे बघा, मग त्याचा बर्थडे केला. <laughs>
Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Rudra. Happy birthday to
आणि बर्थडे करून केक कापून झाल्यानंतर भरवायचा मान सुद्धा पहिला मलाच, तो बोट दाखवून सांगणार तू तू मला भरव असं. तर हे असं आहे. आणि त्याला सायकल हवी होती ती मिळाली नाही, पण लहान मुलं कशी विसरून जातात ना सगळं, आणि निरागसपणे सगळं त्याचा तो करून घेत होता. आणि अचानक हे बघा, त्याच्या मामाने म्हणजे माझ्या भावाने त्याला सायकल गिफ्ट केली, सरप्राईज. त्याच्या डोळ्यावर चेहऱ्यावरती आनंद बघा किती येतो, काय करू काय नको असं झालं. ह्याच्या इच्छा पूर्ण होताना ना बघताना मला खूप बरं वाटतं.
आधी काढू नको, बघ चालवून.
म्हणजे असं वाटतं की बस काहीच कमी पडू देत नको ह्याला असं. मग त्याची प्रत्येक इच्छा पूर्ण व्हावी असं मला वाटतं. तर हे बघा, सायकलचं काही कळत नाही आहे, चालवताही येत नाही आहे, पण आता शिकेल हळूहळू. तर एवढे एवढं एवढं त्याचं हे होतं ना की खूपच ढवळाढवळ करणारा आहे. आणि त्याचं फिलिंग्स बघा आता तुमच्याच डोळ्यांनी.
डोळे असे काय झालेत पण? हा? रडला? आनंद अश्रू आले. अगं बाई, मामाने घेतली ती तुला.
सांगायचं म्हणजे हा माझ्या सुरेश काकाचा नातू आहे हो. आणि त्याने एवढा मार खाल्लाय म्हणून सांगू आत्तापर्यंत माझ्या हातून, आमच्या सगळ्यांच्याच हातून, शिस्तीसाठी, बाकी काही नाही. तर तेवढ्याच हक्काने पण काहीतरी असं करता आलं ना तर खूप बरं वाटतं. तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. धन्यवाद.